रामकृष्ण हरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी, माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. आप माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला आपण जायचं आता सिद्धेश्वराच्या दर्शनाला. मी आता चाललोय सिद्धेश्वराच्या दर्शनाला मित्रांनो. चला तुम्हाला देवाचं दर्शन घडवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली दुर्गादेवी ओंकार गणेश मंडळाची. आता मी सायकलवरून तिथे पोचलेलो आहे. हा तुम्ही बघू शकता इथं देवीचा घट मांडला आणि अशी सुंदर अशी माळ बांधल्या घाटाला आणि इथंच बाजूला त्याच्याच बाजूला देवी बसवले. तुम्ही बघू शकता असं माझ्या देवीचं असं रुद्र रूप. असं घनदाट धुकं पडले आणि हे रस्त्याकडं असं रस्त्याकडं असं कच्चाच रस्ता आहे, पावसाळ्यातनं सगळा चिखल होतो, तरी पण मी तसा चिखलातनं रेंदलत रेंदलत जातो गावात देवाला आणि देवासनं मागं येतो परत. हे आता आलोय देवळाच्या जवळ. तुम्ही बघू शकता आमच्या सिद्धेश्वराचं मंदिर आहे. आज आमचे देव पारदीला गेलेत. त्याच्या बाजूला आपल्या आमच्या गावचे दूरदर्शनचे कीर्तनकार दत्ता महाराज सांगोडकर यांनी बांधले हे कार्यालय. अशा रीतीनं तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला मंदिराच्या द्वारावर घेऊन चाललो. आता इथनं आपण जाणार आहे नदीला. समोर दिसतोय तुम्हाला कोयनेचा पूल. चला आता जातो नदीला. तांब्या धुतो, पाणी भरतो. हे बघा मी आणलाय तांब्या, दिसतोय काय, भरायचा पाण्यानं आणि घेऊन यायचं देवाला इकडे वरती घालायला. तुम्हाला आता दिसत असेल आमच्या गावची नदी खूप अशी सुंदर कोयनामाई जुळजुळ वाहत्या आणि ती कोयनामाईमधूनच नेहमी मी रोज जर जर रविवारी येतो ना देवाला, तर कोयनामाईचं ताजं पाणी घेऊन येतो देवाला घालायला. चला मित्रांनो, या मावशा नदीला कपडे धुत्यात आहे आणि हेच वरच्या साईडला इकडंच पाणी घ्यायचं आणि इकडूनच जायचं आपल्याला देवाला वरती पाणी घेऊन. असं आलो ह्या नदी काठानं. बघा तांबे आणलाय देवाला पाणी घालायला. त्यांना ठेवा आणि असं देवाला पाणी घालायचं आणि जायचं आपल्या नदीत पाणी घ्यायचं. देवाच्या पायावर पाणी शिंपडायचं, फुलानं हातानं धक्का लावायचा नसतो आणि पाणी शिंपडायचं आणि फुलानं पाणी घालायचं आणि जायचं. जराशी असं वाट खडतर आहे, त्यामुळे जरा खाली बघून चालायला लागतं मित्रांनो मला.
चला मित्रांनो, मी तांब्या जरा घासून घेतो आतून बाहेरून. देवाला पाणी घालायचं म्हटलं की बाहेर. आता स्वच्छ पाण्यात तांब्या भरून घेतला. चला जाऊ वर. तुम्हाला असं दाखवू शकतो सिद्धेश्वराच्या कोयनाकाठचं सिद्धेश्वराचं मंदिर आणि हा त्याचा खूप सुंदर असा परिसर. इथंच बाजूलाच त्याच्या पाठीमागच्या साईडला कोयना नदी वाहते, कोयना माय माझी. आणि एवढं हे असं बघण्याजोगतं आहे का नाही, इकडं पर्यटक येत नाहीत सहसा करून, पण असा खूप असा सुंदर देखावा आहे बघायला. साहेबांच्या आशीर्वादानं सिद्धेश्वराच्या देवळाला पाठीमागच्या साईडनं तटबंदी झाली, त्यामुळं हे जे दिसतोय ना आपण उभा आहे हे घसरत नाही त्या तटबंदीमुळं. आता सांगा मला, ह्या देवाच्या ज्या समय बाहेर लावल्या त्या त्या कशासाठी लावल्या जातात, त्याचं काय कारण असतं का ना त्याच्या पाठीमागं?
हम्म. आपल्या इच्छेनं ते लावते ती की आमचा दिवा बाबा पिढ्यानपिढ्या जळू दे, ही इच्छा त्यांची असते.
बर, हां हां, म्हणजे त्याच्यापासून त्यासनी काय मिळतं, असं वेगळं काय मिळतं का?
पिढ्यानपिढ्या दिव्या म्हणजे दिवा जळू दे आमचा,
हा, पिढ्यानपिढ्या म्हणजे पुढं परंपरा, हा दिवाळी म्हणजे आता जरी हा पिढ्यानपिढ्या म्हणजे वंशज पुढं पुढं चालत राहायला पाहिजे, हा वंशासाठी लावला जातो असं सांग.
हा पिढीन पिढ्याचा हा वाढून जाऊ, हा हा
म्हणजे वंश परंपरा पुढं पुढं वाढत जातो ह्या दिवा लावण्यामुळं.
वाढू दे. हा हा
तेच मला माहिती पाहिजे ते कुठल्या कुठल्या गावचं दिवा आहे ते तेवढं मला सांगा की तेवढ्या कुठल्या कुठल्या गावचं आहे ती.
कारवळ,
या आता बाहेर या, तुम्ही मला दाखवा कुठलं.
कालावळ,
या ह्या मोठ्या समय कुठल्या गावच्या आहेत?
कारवळ इथले सांगोडातलं
या सांगोडातल्या आहेत का दोन मोठ्या समय?
साळून घ्यायचे.
साळुंकीच्या दोन मोठ्या समय,
हम्म हम्म
ह्या मोठ्या दोन समय साळुंक्याच्या घरातल्या.
हम्म हम्म हम्म
आणि ह्या साईडला त्या त्या कुणाच्या समय आहेत?
या पण गावातल्या काय त्या आणि थोरातांच्या,
हा, थोरात हे कुठल्या गावचं? कुर्टेचं थोरात.
हा कुर्टीचं, कालावड्याचं, कारवळ, नडसी,
हा बर, म्हणजे बऱ्याचशाच गावच्या लोकांच्या त्या समय आहेत या, बऱ्याचशा गावच्या लोकांच्या आहेत म्हणजे.
हा हा समय हा बऱ्याच लोकांना थोरातांच्या
आणि बरं, ह्या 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 साईडला आहेत त्या कोणातल्या कुठल्या कुठल्या गावच्या आहेत?
या सांगोडच्या बांधते.
बर, आणि असं कालावड आणि कारव्याच्या कुठल्या साईडला? तर कारव्या कारवं कालावडं सगळं एका जागा मिक्स आहे का?
हा, सगळे मिक्स आहे.
हां, कारवं कालावडं म्हणजे सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या असतील त्या एका जागेवर सगळे मिक्स आहेत प्रत्येक गावचे.
हा, प्रत्येक गावच्या मिक्स आहे.
असं सांगू शकत नाही की बाबा ह्या गावच्या ह्या आणि त्या गावच्या त्या.
हा हा, ते
बरं, याच्यासाठी मग तुम्हाला तुम्ही आपलं मंदिराच्या मंदिराकडचं तेल वापरता का ती लोक देतात आणून?
लोक आणून देते ती आणि तेलाला पैसे देते ती आणि पुजारी लावते ती.
हां, बरं, म्हणजे पुजाऱ्यांचं काम तेवढंच की आहे, तुम्ही आपलं ते देवबत्ती लावायची बस, दुसरं काय काम नाही ना त्यांच्या पाठीमागं. बरं, तुम्ही या माहिती दिल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार आहे आणि असाच तुमचा आम्हाला प्रतिसाद राहावा, देवाचा असाच कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावं यासाठी मी देवाच्या नतमस्तक होतो आणि देवाला म्हणतो की माझ्यावर कृपा आशीर्वाद ठेव देवा. चला, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.